नमस्कार मी स्वप्नील पाटील आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी आज वाचूयात भाग दहावा दुर्योधन आणि कर्ण यांच्या पुढे असलेला विदुराचा रथ हस्तिरापूरच्या दिशेने उधळला होता गुरु पांचालाची सोयरीक झालेली पाहून आनंदानं वेडावून गेलेल्या विदुराला केव्हा एकदा धृतराष्ट्राला भेटेन असं झालं होतं परंतु घोडे कितीही वेगाने पिटाळले तरी गंगेकाठी असलेल्या त्याच्या वाड्यावर पोहोचायला त्याला मध्यरात्र उलटली एवढ्या रात्री महाराजाला उठवणं प्रशस्त नव्हतंच शिवाय ही वार्ता त्याला अप्रिय वाटण्याचीच शक्यता अधिक तेव्हा फार घाईनं केलेलीच बरी विदूर महामंत्री असला तरी त्याची स्थिती एखाद्या सेवकासारखीच आहे भीष्माची आज्ञा म्हणूनच केवळ त्यानं महामंत्र्याचं पद स्वीकारलं आहे परंतु महामंत्री असूनही तो गंगेकाठी या झोपडी वजा वाड्यात राहतो त्याच्या आयुष्यात कदाचित एवढंच त्याच्या स्वतःच्या इच्छेप्रमाणे घडलं नाहीतर त्याच्या इच्छेला आणि मताला वेगळी किंमत आहेच कुठे तुला निष्कांचनच राहायचं तर निदान वाड्यात तरी राहा म्हणून महाराजानं त्याला हा वाडा बांधून दिला आपल्या परिवारासह तो इथंच राहतो दोन घास खाऊन विदूर मंचकावर पडला खरा पण त्याला झोप कशी ती आलीच नाही विचारांची अनेक उलटसुलट चक्र त्याच्या डोक्यात गरगरत राहिली पहाटे पहाटे गंगेवरून येणाऱ्या नावाड्यांच्या हका ऐकू येऊ लागल्या तेव्हा कुठे त्याची तंद्री भंग पावली त्याला आता अधिक धीर धरवला नाही डोळ्यांवर तरंगू लागलेली झोप झटकून तो उठला प्रातर्विधी आटपून राजवाड्यात निरोप पाठवला आणि निरोप घेऊन गेलेल्या दूतापाठोपाठ तो राजवाड्यात दाखल झाला महाराजा विदुराची वाटच पाहत होता तशात विदुराचा निरोप मिळताच त्याच्या उत्सुकतेला पारावा राहिला नाही गाई घाईनं सारा आवरून तो राजवाड्याच्या मुख्य दालनात येऊन बसला कांपिल्य नगरीहून परत आलेल्या रथांचे खडखडाट रात्री त्याच्या कानावर आले होते परंतु तेव्हा खूपच उशीर झालेला होता त्याच्या शयन कक्षाच्या खिडकीखालून जाणारे सैनिक काहीतरी बोलत होते खर कुरु पांचालाच सख्य झालं द्रौपदी कुरूंची सून झाली असं काहीतरी ते बोलत होते अस्पष्ट कानावर येत होतं परंतु स्पष्ट काहीच कळलं नाही खरंच खरंच का द्रुपदाची कन्या कुरूंची सून झाली आहे माझ्या धनुर्धर पुत्रानं तो पण जिंकला की काय कल्पनासुद्धा किती छान वाटते पुत्र दुर्योधन आहेच तसा पराक्रमी वाटलं असंच जाऊन कोणाला तरी विचारावं खरंच का द्रौपदी कुरूंची सून झाली आहे पण विचारायचं तरी कोणाला आणि कस महामंत्री विदूर बहुदा तीच आनंद वार्ता सांगण्यासाठी एवढ्या सकाळी धावत आला असेल पण अशी आनंद वार्ता देण्यासाठी दूत पाठवायचा औपचारिकपणा कशाला हा विदूर सुद्धा ना कधी कधी उगीच अंत पाहतो कुरु पांचालांचा विजय असो धृतराष्ट्राला सामोरा येऊन त्याच्या पायाला स्पर्श करत विदूर म्हणाला आनंदाच्या अनावर लाटाने धृतराष्ट्राचं मन उत्समून आलं उत्साहित होऊन तो म्हणाला मी मी मी, मी हे काय ऐकतो आहे विदूर खरच का कुरु पांचालाची सोयी झाली आहे होय होय महाराजा तू ऐकलंस ते सत्य आहे द्रुपद राजकुमारी कुरुकुलाची सून झाली आहे शाबास शाबास विदुर शाबास यासारखी आनंदाची गोष्ट नाही माझा दुर्योधन तो पण जिंकल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्रीच होती आता आता आपल्या भाग्याला सीमा राहिली नाही फार फार चांगलं झालं विधुर कुरु पांचालाचे दुरावलेले संबंध आता पुन्हा पूर्ववत होतील द्रुपदाशी संबंध आल्यामुळे अनेक बलाढ्य राजे आता आपले मित्र होतील आपण आता पूर्वीपेक्षा अधिक बलवान झालो आहोत विदूर अधिक बलवान महाराजा म्हणाला विदूर, विदूर जा जा तर बोलत का राहिला आहेस वधूवरांच्या स्वागताची तयारी करायला सांगा राजकन्या द्रौपदीला अलंकाराने म्हणून आमच्या आशीर्वादासाठी घेऊन या म्हणावं महाराजा थोडं गैरसमज होतोय महाराज म्हणजे द्रौपदी गुरुकुलाची सून झाली हे खरं पण तिच्यासाठी ठेवलेला तो पण दुर्योधनाने नव्हे अर्जुनानं जिंकला आहे अर्जुन अर्जुन म्हणजे हे, हे, काय सांगतो आहेस तू विदूर धृतराष्ट्राच्या मस्तकावर जणू विजच कोसळली होती अर्जुनाचं नाव ऐकताच झालेल्या वेदना तो लपवू शकला नाही परंतु परंतु तशातही स्वतःला सावरत तो पुढे म्हणाला म्हणजे म्हणजे ते, ते जिवंत आहेत हा तस असेल तर, तर मला किती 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 आनंद आहे म्हणून सांगू विदूर, खरोखर खरोखर ती मुलं किती गुणी आहेत फार फार चांगलं झालं तेही ते, ते, ते मला माझ्या मुलांसारखेच आहेत नाही का विदुर त्यांना जाळून टाकायला निघालेला तो दुष्ट पुरोचन स्वतःच जळून खाक झाला ते बरंच झालं म्हणायचं आज आमच्यावरचा मोठाच कलंक धुवून निघाला विदूर एवढं बोलून महाराजा जो गप्प झाला तो पुढे बोलेच ना कारण कोणीतरी येत असल्याची चाहूल त्याला लागली होती बहुतेक दुर्योधनच त्याच्या सोबत कर्ण दुःशासन आणि शकुनीही शकुनी असावा शकुनी युवराज दुर्योधन आणि अंगराज सेवकांनी वर्दी दिली ये ये पुत्र दुर्योधन शकुणी आणि अंगराज तु ही ये अरे हा विदूर काय सांगतोय ते तुम्ही ऐकलत का ऐकलं अगदी सगळं ऐकलं धसमुसलेपणावर आसनावर बसत दुर्योधन म्हणाला त्याच्या बोलण्यातील तुटकपणा आणि संताप सहज लक्षात येण्यासारखा होता एक विचित्र अवघडलेपण निर्माण झालं आज्ञा असेल तर मी जातो महाराजा विदुर म्हणाला आणि महाराजांच्या आज्ञेची वाट न पाहता तो उठलाच पण जाण्यापूर्वी त्याला एक विचारायचं होतं तो म्हणाला आधणेप्रमाणे वधूवरांच्या स्वागताच्या सूचना देतो महाराजा तर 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 अरे वधूवरांच स्वागत झालंच पाहिजे आंधळ्या डोळ्यांमध्ये साकळून आलेली विखारी अश्रू डोळ्यात जिरवत महाराजा म्हणाला विदुर पुरेसा दूर जाताच इतका वेळ साचून राहिलेला दुर्योधनाचा संताप एकदम उफाळून आला संतापानं फणफणत तो म्हणाला तुमच्या तोंडून शत्रूची स्तुती ऐकून आज धन्य धन्य झालो मी आता आता खुद्द आमचे वडील शत्रूच्या कल्याणाची कामना करू लागले आहेत छान छान आम्ही त्यांना लाक्षागृहात जाळून मारण्याचा प्रयत्न केला हे त्यांना कळून चुकलं आहे आता आता आम्ही त्यांच्या हातून मरण मरण तरी पत्करलं पाहिजे नाही का कि की, की आत्मघात तरी करून घेतला पाहिजे काय काय करायचं महाराजा तेवढं सांगा धृतराष्ट्राला ऐकून घेणं भागच होत दुर्योधनाचं बोलणं शांतपणे ऐकून घेऊन तो म्हणाला दुर्योधन पुत्रा तुला राग येणं साहजिकच आहे पण ते सार ऐकून मला खरोखरच आनंद झाला आहे असं का तुला वाटत अरे अरे पण विदुराशी तसं बोलायला नको होत का अरे त्या कपटी माणसासमोर मी दुसरं काय बोलू शकणार होतो तो तुला माहित नाही का त्याच्याशी तसंच बोललं पाहिजे तरच आपले हेतू साध्य होतील आता तरी झालं ना समाधान अरे ते जळून मेल्याचं वृत्त आलं तेव्हा सगळ्यात जास्त आनंद कोणाला झाला असेल तर तो मला पण मी तो कोणाजवळ व्यक्तही करू शकत नव्हतो हो तुम्ही आनंदाने नाचला असाल पण मला प्रजेच्या समाधानासाठी अश्रू ढाळावेच लागले आता या स्वयंवराच्या वृत्तानं माझी काळजी अधिकच वाढली आहे सारख्या बलाढ्य राजा त्याचा मित्र झाला आहे आणि त्यामुळे आमचा मार्ग आता आणखीनच कठीण झाला आहे अंगराज अंगराज ये असा माझ्याजवळ बस तूही मला सल्ला दे एवढं झाल्यावर दुर्योधनाचा संतापाग्नी थोडा शांत झाला तो म्हणाला हस्तिनापूरचं राज्य आता आमच्या हाती आलं आहे ते मागायला ते कोणत्याही परिस्थितीत हस्तिनापुरात पाऊल ठेवणार नाहीत असंच काही केलं पाहिजे काय करता येईल असं तुला वाटत दुर्योधन धूतराष्ट्र म्हणाला मी असं ऐकतो की ते पाचही भाऊ द्रौपदीशी लग्न करणार आहेत आणि तीच गोष्ट आमच्या पथ्यावर पडणार आहे सुंदर स्त्रिया आणि गुप्तचरांच्या मदतीनं आधी त्या पाचही भावांमध्ये द्रौपदीवरून आणि त्यांच्या सावत्रपणावरून वैमनस्य निर्माण करूया नाहीतर या द्रौपदीच्या मनात त्यांच्याविषयी विष कालू शक्य झालं तर द्रुपदालाही काहीतरी नजराणा पाठवून आपलासा करू आणि काहीही करून आधी त्या भीमाचा बंदोबस्त करूया आपला सर्वात मोठा शत्रू तोच आहे त्या पाचही भावात तोच अधिक बलवान आणि धोकादायक आहे किंवा असं करूया त्या पाचही भावांनी हस्तिनापुरात येणं त्यांच्या दृष्टीनं हिताचं नाही अशी वंदता पसरवू ती सगळी चर्चा ऐकत असलेला कर्ण स्वतःशीच हसला आणि चर्चेत प्रथमच हस्तक्षेप करत म्हणाला ही निष्फळ चर्चा कशाला हवी आहे युवराज तुझा एकही पर्याय मला व्यवहार्य वाटत नाही या युक्त्यांचा खरंच उपयोग होईल असं का तुला वाटत मग ते इथं हस्तिनापुरात असताना तू काय करत होतास जेव्हा ते लहान होते पंख न फुटलेल्या पाखरांसारखे असहाय्य होते तेव्हा जे शक्य झालं नाही ते आता कसं शक्य आहे आणि तेही अनुभवाचं शहानपण आणि द्रुपदा सारख्या बलाढ राजाचं पाठबळ असताना आता ते शक्य नाही आता तुझी कुठलीही युक्ती कामे येणार नाही द्रौपदीच्या मनात त्यांच्याविषयी विष कालवणं सोपं आहे असं का तुला वाटतं मुळात एकापेक्षा अधिक पती असणं स्त्रियांना आवडतं शिवाय क्षुद्र भिक्षुकाच्या वेशात असलेल्या अर्जुनाचा जिन सहज स्वीकार केला ती स्त्री तिला मिळालेले पती पांडव आहेत हे, हे कळल्यानंतर त्यांचा त्याग करेलच कशी तेव्हा तेही शक्य नाही त्याचप्रमाणे महाराजा द्रुपद हाही कुठल्या प्रलोभनाला बळी पडेल असं मला वाटत नाही माझा ऐकणार तर सांगतो आता ते सावध झाले आहेत आता कामी येईल ते फक्त बाहुबळ तेवढा एकच पर्याय आता शिल्लक आहे महाराजा द्रुपद आज त्यांच्या पाठीशी आहे द्वारकेचा राजा श्रीकृष्ण हा तर त्यांचा हितचिंतक आहे तो आणि इतर मित्र राजे त्यांना येऊन मिळण्याच्या आत म्हणजेच ते अधिक प्रबळ होत नाही तोच अचानक हल्ला करून त्यांचा निपात करूया त्यांचा कायमचा बंदोबस्त करायचा असेल तर तो विरोचित मार्गानच करावा लागेल आणि तो मार्ग आहे युद्ध लहानशी ज्योत जो वाऱ्याच्या झोतापुढे विझून नामशेष होते परंतु तीच ज्योत जर ठिणगी होऊन जंगलात पडली तर तोच वारा तिच्या मदतीला येऊन वणवा पेटत जातो त्याचप्रमाणे दुर्बल लोकांना सामान्य शत्रू सहज चिरडून टाकू शकतात परंतु तेच सामर्थ्यानं तळपू लागतात तेव्हा प्रबळ शत्रूही त्यांचे मित्र होतात अंगराज अंगराज तू असामान्य वीर आहेस आणि वीर योद्ध्याला शोभावं असंच तू बोललास समाधानानं धृतराष्ट्र म्हणाला परंतु मला वाटत घाई कशाला अजून थोडा विचार करूया भीष्म द्रोणाचार्य विदूर हे काय म्हणतात तेही पाहू आणि मगच काय तो निर्णय घेऊ कर्णाच्या त्या वक्तव्यानं सर्वांच्याच अंगात वीरश्री संचारली होती अनेक युक्त्या प्रयुक्त्या सुचवणाऱ्या दुर्योधनाला सुद्धा करण्याचं म्हणणं मनोमन योग्यच वाटलं होतं परंतु घाईनं करण्याचा सल्ला देऊन महाराजा धृतराष्ट्रानं सर्वांच्या ओसंडून आलेल्या उत्साहावर थंड पाणी ओतलं होतं सर्वांचा विरस झालेला पाहून धृतराष्ट्र म्हणाला नाही म्हणजे या विषयावर मला त्यांच्याशी फक्त औपचारिकपणे बोलू द्या शेवटी निर्णय आपल्यालाच घ्यायचं आहे ठीक आहे द्योधन पडला दुर्योधनाचं अजून समाधान झालेलं नाही हे पाहून धृतराष्ट्र म्हणाला पुत्र दुर्योधन अरे तूही माझं मन ओळखू शकला नाहीस हेच माझं सर्वात मोठं दुःख आहे कुरुराज्याचा खरा उत्तराधिकारी मी असताना लहान भावाला राज्याभिषेक होतो आहे हे पाहून मला काय वाटलं असेल आंधळा म्हणून जन्मल्यामुळे मला सिंहासनावरील हक्क हिरावून घेण्यात आला त्या कटात हा हा राजनीती धुरंधर विदूर सुद्धा सहभागी होता म्हणाला जो स्वतःचा सांभाळ करू शकत नाही अशा अंध आणि अपंग व्यक्तीला राजा करू नये असं राज्यशास्त्र आहे फार कुटील आहे हा दासी पुत्र विदूर पण पण जन्मजात अंधत्वामुळे माझा हक्क हिरावून घेतला गेला म्हणून काय झालं माझी मुलं तर आंधळी नाहीत ना सिंहासनावरचा त्यांचा हक्क का हिरावून घेतला जावा याबद्दल त्याच्या तोंडून कधी एक अवाक्षरही निघत नाही महामंत्र्याच्या आसनावर बसून न्याय करणाऱ्या या विदुराला हा अन्याय का दिसत नाही बोलता बोलता धूतराष्ट्राच्या डोळ्यांच्या खाचांमध्ये पाणी साकळून आलं होतं आता काही बोलायचं शिल्लक राहिलं नव्हतच भीष्म द्रोण आणि विदूर हे पांडवांचे पक्षपाती आहेत हे सर्वांनाच माहीत होत त्यामुळे होणारी चर्चा राजसभेतच व्हावी आणि तो काय निर्णय घ्यायचा तो फक्त महाराजांनीच घ्यावा या निष्कर्षावर बैठक संपली महाराजा आज इतकं बोलला होता की कदाचित यापूर्वी तो कधीच इतकं बोलला नसावा त्यामुळे एकीकडे मन हलकं झाल्यासारखं वाटतं तरी दुसरीकडे खरं काय ते सांगून टाकल्यामुळे अनामिक भीतीचं दडपण त्याच्या मनाला ग्रासू लागलं भवतालचा एकांत नकोसा वाटू लागला परंतु पुत्र दुर्योधनाची समजूत काढायची तर एवढंच सांगायला पाहिजे होतं नाही का धृतराष्ट्र आता स्वतःच्याच मनाची समजूत घालू लागला गांधारीच्या पावलांची चाहूल लागताच त्याला जरा बरं वाटलं ये, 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 ये गांधारी गांधारीचा आश्वासक हात हाती घ्यावा म्हणून धृतराष्ट्र म्हणाला काय म्हणाला ते ऐकलंच ना आता उठल्या बसल्या पुन्हा कुंतीच्या मुलाचं कौतुक ऐकावं लागणार गांधारीनं एक दीर्घ निश्वास सोडला आणि ती म्हणाली हम्म कुंतीची मुलं पांडूची नव्हे धृतराष्ट्र काहीच बोलला नाही इतका द्वेष बरा नाही महाराजा तीही तुझ्या भावाचीच मुलं आहेत ना पण तूही त्यांना कधी पांडव म्हणत नाहीस मला तर किती आनंद झाला आहे म्हणून सांगू ऐकतच राहावं असं बोलणारा युधिष्ठिर पुन्हा केव्हा भेटेल असं मला झालं आहे आणि तुला एक सांगू तू समजतोस तसा माझ्या मनात कुंतीचा द्वेष कधीच नव्हता गांधारीचा तो निरीच्छपणा पाहून धृतराष्ट्राला आणखी संताप आला आता काय ते स्पष्टच सांगून टाकायला पाहिजे होत हाती घेतलेला गांधारीचा हात तसाच सोडून देत धृतराष्ट्र म्हणाला माझी माझी मुलं सिंहासनावर बसलेली पाहिल्याशिवाय मला समाधान लाभणार नाही गांधारी इतकं वर्ष सोबत केलीस पण पण माझ्या इच्छा आकांक्षा तुला कधी कळल्याच नाहीत पट्टी बांधली म्हणून मी आंधळी झाले नाही महाराजा नवऱ्याला त्याची बायकोच सर्वाधिक ओळखते तुझी कुचंबणा मला दिसत नाही असं का तुला वाटतं महाराजा पण पण मला तुझ्या आकांक्षाशी समरस होता येत नाही माझा दुर्योधन मला तुझ्या इतकाच प्रिय आहे पण पण युधिष्ठिराच अर्जुनाच बोलणं ऐकलं की त्यांच्याशी कपट करावं हा विचारच मनात येत नाही त्या पाचही भावांच्या पराक्रमाच्या गोष्टी कानावर आल्या बस, बस, तू ही त्या विदुराच्या पंक्तीला जाऊन बसलीस धृतराष्ट्र किंचाळला त्याला वाटलं असंच उठावं थया थया कांड तांडव करावं ओरडून सांगावं जा जा निघून जा माझ्या समोरून पण पण तो काहीच बोलला नाही अस्वस्थ हतवारे करत तो आसनावर तसाच असहाय्यपणे बसून राहिला त्याला सिंहासनापासून वंचित करणाऱ्या पांडूच्या मुलांचं कौतुक करणाऱ्या गांधारीचा स्पर्शही त्याला आता नकोसा वाटत होता गांधारी ही तशीच मूकपणे बसून राहिली दोघांमध्ये पूर्ववत मौनाचा अथांग सागर पसरला असतो पुढील भागात पाहूयात द्रौपदीला घेऊन आलेल्या पांडवांचे हस्तिनापुरात स्वागत नक्की कसे झाले काय हस्तिनापुरात त्यांचा आदरातिथ्य झाले काय पांडवांना त्यांना राज्याचा अधिकार देण्यासाठी धृतराष्ट्र तयार झाला की स्वागताच्या त्या राजसभेत आणखी काही कुटकारस्थान घडले पाहूयात पुढील भागात